बाई आली ही अपशगुनी. काय ग ये, तुला आज पहिल्या दिवशीच काळी साडी साडीच घालायला भेटली का? दुसरी काय साडी भेटली नाही होय तुला?
अहो पण सासूबाई, माझ्याकडे ही एकच साडी हलकी आहे ना, म्हणून मी घातली.
हा, आज पूजा बिजा तुला माहिती आहे का नाही? अगं पण अपशगुन असतंय असल्या साड्या घालणं. कलरची साडी घाल.
हो हो, चालेल.
पूजाचा कार्यक्रम आहे संध्याकाळी.
चालेल चालेल, ठीक आहे. बाई, माझ्या आईलाच फोन लावते. हा, माझ्या आईने कुठल्या कुठल्या साड्या दिल्या काय माहिती बॅगमध्ये, एक पण सापडत नाही बॅगमध्ये. हॅलो, अगं आई, तू माझ्या बॅगमध्ये किती साड्या दिलीस ग? अगं काय नाही ग, माझी सासू ना सकाळी सकाळी मी आता आंघोळ करून आली ना बाहेर बाथरूममधून, मग माझी सासू लगेच ओरडायला लागली. हा, अपशकुनी आहेस ग तू, आली आईलाच काळी साडी घातली का असं म्हणत होती अगं. हा अगं, आज नाही का पूजा आहे ना आमच्या घरी. हा अगं, पण पूजेला कुठली साडी घालायची? अगं मग आई सांगायचं ना अगं पहिलं. अगं माझी सासू लई ओरडत होती अगं सकाळी सकाळी, मला माहिती आहे का. हा दिवस उगवला नाही मग सासूबाईचं चालू झालं माझ्या. ती म्हणायला लागल्या काळी सकाळी सकाळी ओरडायला लागली मला. ती लगेच म्हणायला लागली, काय रे अपशगुनी, लगेच आलेल्या दिवशी दुसऱ्या दिवशी लगेच काळी साडी घातली का असं म्हणायला लागली अगं त्या मला. मला काय माहिती अगं, मला ती हलकी हलकी वाटली ना अशी एकदम, हा म्हणून मी ती साडी घातली अगं पटकन. हा त्या लगेच मला अगं कावायला लागल्या. आणि बॅगमध्ये ना तू दोनच साड्या दिलीस अगं, त्या दोनच साड्या मी घालणार का मग? होय, पिवळी पण दिलीस का? होय. अगं पण पूजेला कुठली साडी घालायची असती? लाल कलरची घालू का? बरं बरं बरं, ठीक आहे. हा हा चालेल. हा ठेव बया, मी सासू ओरडते. हा ठेव ठेव ठेव. सासूबाई बघा, घातली मी आता कलरची साडी.
हा आता जरा माणसात दिसतेस. हा नवरीच्या पद्धतीनं जरा राहायला शिकाव.
हो हो.
संध्याकाळी सत्यनारायणची पूजा आहे तुमच्या दोघांची. हा तो प्रसाद तुला बनवायचा आहे.
पूजेचा शिरा का?
हा कळलं का?
पण सासूबाई मला शिरा बनवायला येत नाही हो प्रसादाचा.
हा
हा येतो मला, पण एवढा चांगला येत नाहीये.
कसा नाही येत, करायलाच लागतो. नवरीनं करायचा असतो तो प्रसाद.
नवरीनच बनवायचा असतो का?
हो तो नवरीनेच बनवायचा असतो.
हो हो, चालेल चालेल.
चांगला कर शिरा संध्याकाळचा, प्रसादाला द्यावा लागतं, सगळ्या आया बाया येतात.
बाई आता काय करायचं, माझ्या ना मम्मीलाच फोन लावून विचारते शिरा कसा बनवायचा. हम्म, तसंच करते आता. हॅलो, हा आई, अगं नाही अगं घातली साडी. हा नेसली ना साडी? हो हो नेसली नेसली. हा छान आहे. अगं हो नेसली साडी. हा ती लाल कलरची घातली. हा सासूबाईला पण विचारलं, ते आपण म्हणलं की चांगली वाटते आता साडी. हा अगं पण तुला माहिती का, त्यांनी ना तो पूजेचा शिरा ना मला करायला सांगितलं अगं. अगं मला कळत नाही अगं ते किती करायचं, काय करायचं आणि किती टाकायचं, काय टाकायचं त्याच्यामध्ये, काही कळत नाही अगं, ते कसं करायचं शिरा. हा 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 बरं बरं. सव्वा किलोचा घ्यावा लागतो का? बाई सव्वा किलो रवा. अगं आई पण सव्वा किलोचा रवा मला येईन का तू करायला शिरा? जरा सोप्यात सांग ना बाई काहीतरी करायला असं.
हा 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 ठीक आहे. हा ठेव, हा ठेव ठेव. तो शिरा काय मला जमणार नाहीये, उगाच माझ्या डोक्यात जाते सगळं गोष्टी. हा मी काय करते, हा ह्यांनाच विचारते. ओ ओ ऐका ना, ते मोबाईल ठेवा ना बाजूला.
हा काय ग?
अहो लय मोठ्या प्रॉब्लेम मध्ये अडकले माहिती का मी तुम्हाला.
अगं पण मी मोबाईल बघतोय, जरा काम करतोय मोबाईल वरती.
हा अहो ते सासूबाईंनी काय सांगितलंय, हा सत्यनारायणच्या पूजेला ना मग सव्वा किलोचा रव्या, हा सव्वा किलो रव्याचा पूर्ण शिरा बनवायचा अहो.
काय झालं? हा हा हा.
हा प्रसादाला शिरा बनवायचा आहे, पण अहो ते मला येत नाहीये.
बरं बरं बरं. हा.
तर हा अहो लई मोठी प्रॉब्लेम झाली माहिती आहे का, मला काहीच कळत नाही अहो.
होय का? बरं बरं बरं.
ते किती तूप टाकायचं, किती साखर टाकायची त्याच्यामध्ये.
हा
हा काहीतरी केळी पण टाकावं लागतो, मग दूध पण टाकावं लागतं, तूप पण टाकावं लागतं, ते काय काय टाकावं लागतं काहीच कळत नाही अहो मला.
हा हा.
हा तर एक काम करता का माझं?
बरं बरं.
हा मी काय म्हणते, हा ते सासूबाईला ते कामवाले नाही का ते खालच्या ताई, हा त्यांच्याकडे एक कामवाली बाई येते, त्यांच्याकडून आपण हा प्रसादाचा शिरा वगैरे करून घेऊया का?
काय करणार ते? हा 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 हा. बरं बरं. अगं पण आई तयार नाही होणार आहे.
हा तसं पण आपल्याला आता बाई लावायचीच आहे, तर मग तुम्ही विचारून बघा ना. हा त्या बाईला कामाला घेऊया तिच्याकडं, हा तिच्याकडून करून घेता येतं शिरा बिरा.
अगं बर बरोबर आहे तुझं.
अहो मला नाही जमत अहो. हा बघा ना विचारून.
पण आई तयार नाही होणार आहे. बरं चल, बोलू चल.
हा चला दोघे विचारू, चला.
हा दोघे बोलू चल.
हा या,
बघ काय करते आई बघ. हा तू बोल.
तुम्ही विचारा की, तुम्ही विचारा.
अगं तू बोल ना. नाही, बोल ना तू. मलाच लावते पुढं. ए आई, ऐक ना, ते शिरा आणि स्वयंपाक जरा एक्स्ट्राचा आहे ना, मग ते कामवाली बाई बोलूया का खालची?
अरे दहा माणसाचा स्वयंपाक करून घालला तुम्हाला पण आता पतर एक बाई लावलो नाही का आम्हाला.
घ्या आता,
आता बायकोचं ऐकून लगेच आला मला सांगायला.
घ्या आता, झालं का मनासारखं? त्या नाही लावून देणार आहो. हा एक कामच करते मी. हा आता त्या तर नाही म्हणतायत ना, आपण एक काम करूया. हा मग मी काय करते, हा मोबाईलवरून ना शिरा मिळतो प्रसादाचा, सगळं सगळं मिळतं अहो. मग मी फोन फोनवरून मागू का, ऑर्डर करू का?
अगं पण कुठं प्रसादाचा शिरा मिळतो का?
हा अहो सगळं मिळतं.
येड्यासारखं बोलतीस काय पण.
अहो एक कॉल केला की लगेच आपल्या घरी येत अहो.
अगं नाही मिळत ते चांगलं. प्रसाद करायचा आहे आपल्याला देवाला. नको, ते आईला आवडत नाही ते तसलं काही.
आपण एक आयडिया करूया. हा मी काय करते, हा तुम्ही मोठा हॉल आहे ना, हॉलच्या दारापाशी तुम्ही थांबा आणि मी खिडकी मागून त्याला हा ऑर्डर घेते मी.
काय? अगं आईला माहित झालं तर आईला गोंधळ घालते माहितीये का?
हा तुम्ही त्याला थोडंसं इशारा करून पाठीमागून यायला सांगा आपल्या बंगल्याच्या, मग तिकडून घेते मी.
अगं पण आईला माहित झालं तर आई गोंधळ घालते, तुला माहित नाहीये.
हा आपल्या किचनच्या खिडकीपाशी येऊन मग घेतलं ना, मी भांड्यामध्ये टाकून घेते अहो. अहो कळणार पण नाही कोणाला, एकदम भारी येतं अहो शिरा.
होय का?
हा प्रसादाचा शिरा पण म्हणलं ना आपण, मोदक भेटतात, हा उकडीचे मोदक, हा तळलेले मोदक सगळं भेटतं अहो त्याच्यावरती.
एवढं शिरा बिरा बरंच मिळायला लागलं त्याच्यावरती. हो का?
हा पूजेचं सामान सगळं सगळं भेटतं अहो. मग मला प्रसादाचा शिरा पण मिळून जातो अहो, पण मला जमत नाही ना, प्लीज हा एवढं माझ्यासाठी करा ना अहो, नाहीतर मग सगळ्या पूजेमध्ये सगळ्या पाहुण्या रावळ्यामध्ये माझं सगळं गोंधळ होतो अहो.
हा. अगं बरोबर. स्वतः घरी केलेली तिचं तिला माहिती आहे चव बिव सगळी.
परत अजून सासूबाई ओरडतात पाहुण्या रावळ्यामध्ये, तेवढं माझ्यासाठी करा ना.
बरं ठीक आहे. हा बरं ठीक.
चालेल, हा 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 चालेल. बया बरं झालं एकदाचा ऑर्डर केला ना शिरा. हा एक काम करते, शिराचं पार्सल आलं ना पातेल्यामध्ये टाकून ठेवते, असं टोपल्यामध्ये वगैरे, हा बाउलमध्ये टाकून घेते, कोणाला कळणार पण नाही. तुळशीचे पानं वगैरे लावून सजवून ठेवते, तसंच करते आता. बाई एक डोक्याचा ताप संपला, जाऊ दे. हा सासूबाईला सासूबाईना माझी चांगली परीक्षा घेत होत्या. हा त्यांना काय वाटले मी काय शिरा करणार नाही वाटले काय? हा हा, थोडं मला करता येत नाहीये स्वयंपाक. हा, ऑर्डर बिर्डर तर मला लगेच करता येतं. मग काय, आता बघ कसला मस्त भारी मस्त भारी मी शिरा मागवलाय. हा, एकच नंबर येतो, एकदम वास तर असा भारी येतो ना शिऱ्याचा. प्रसादाचा शिरा म्हणलं ना एकच नंबर येतो. आता बघ माझं तर टेन्शनच संपलं. हा, माझ्या आईला पण फोन लावून सांगते. हा हॅलो आई.
हा.
अगं हा शिरा नाही बनवला तू तर बाई, मला तर नुसते ना स्वयंपाकच घालवते.
काय ग, शिरा बनवला का? नाही बनवला वे शिरा?
हा अगं काय नाही केली, एक भारी ट्रिक वापरली बघ. हा अगं हा त्यांना म्हणली, हा अगं माझ्या नवऱ्याला मी थोडंसं सांगितलं त्यांना. अगं मी सासूबाईला त्यांना आधी पहिलं, अगं माझं ऐकून तरी घे आई तू. अगं मी पहिले सासूलाच विचारलं होतं, म्हणलं आमच्या घर, हा आमच्या बिल्डिंगच्या खाली ना एक बाई आहे कामवाली, हा तिला आणून म्हणलं सगळं स्वयंपाक बनवून घेऊया आपण.
लग्नाच्या आधी शिक ग म्हणता शिकली नाही.
सासूबाई म्हणल्या हा करून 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 मी म्हातारी झाली आहे, तर आता मी स्वयंपाकाला बाई लावली नाहीये, आता चार दिवस झालं बायको येऊन तर लगेच लागला का नंदीबाई व्हायला, असे म्हणायला लागल्या अगं त्या. हा म्हणून मी काय केलं, हा त्यांना जरासं पटवलं आणि शिरा ऑर्डर केला. अगं हा प्रसादाचा शिरा ऑर्डर केलाय.
अगं घरी शिरा बनवायचा असतो देवासाठी. हा, लग्नाच्या आधी शिक ग म्हणल्यानं शिकली नाही सा.
अगं पण मम्मी मला येत नाही ना ग शिरा, तुला माहिती आहे ना ग.
आता शिरा येत नाही ना साधा चहा येत नाही तुला.
तू काय माझी आई आहेस का नाहीस बाई, मला तर तेच प्रश्न पडतोय माहितीये का. अगं माझ्या सासूला प्रश्न पडले नाही तेवढे तुला प्रश्न पडतात बाई तिथं बसून.
हा, खरं बोललं की लय राग येतो. होय काय? अगं देवाचा प्रसाद म्हणलं की आपल्या हाताने बनवायचा असतो.
काय ना तू गप, हा ठेव उगाचच म्हणती देवाला प्रसाद स्वतःचा बनवून हाताने बनवून शिरा प्रसाद देवाला दाखवायचा असतो म्हणते. येतच नाही तर कुठला दाखवू? तो पण केलेलाच असतो की ऑर्डर केलेला पण कोणीतरी केलेलाच असतो की तो पण शिरा, तो काय असं काय वरून आलेला असतो काय देवापासून प्रसाद तो? मग तो पण एखाद्या माणसाने एखाद्या बाईनी केलेलाच असतो तो पण. उगाच काय पण सांगतो तुला डोक्यात भरती की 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 वेगवेगळं सांगायला लागल्यात बाई. बाई हे लग्न करून तर ना डोक्याला तापच होऊन गेलाय माझ्या तरी. हा काय हाऊस मौस पण नाहीच गेली, रांडावाडा उष्टी काढायला लावायला लागलं नुसतं, स्वयंपाक कर, हे कर ते कर.